सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समोर स्क्रीनवर तुम्हाला एका बस स्टँडची दुरावस्था दिसत असेल. हे बस स्थानक कुठल्या दुर्गम भागातील नसून तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे बस स्थानक आहे नाशिक शहरातील मुख्य बस स्थानक म्हणजे नाशिक रोड बस स्थानक. या बस स्थानकात पडलेले मोठमोठे खड्डे आणि त्यात साचलेलं पावसाचं पाणी, यातून बसमध्ये चढायचं कसं आणि बस पकडायची कशी याचं उत्तर अधिकाऱ्यांनी द्यावं. नाशिक रोड बस स्थानकात इतर जिल्ह्याला जाण्यासाठीच्या राज्य परिवहन मंडळाच्या बसेस, त्याचबरोबर सिटीलिंकच्या सिटी बसेस उभ्या असतात. दररोज हजारो लाखो प्रवासी या बसेसमधून प्रवास करतात. प्रवाशांची मोठी वर्दळ या बसस्थानकात असते. मात्र सध्या प्रवाशांना या बसस्थानकाच्या दुरावस्थेमुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रवाशांसोबतच ST चालकांना देखील अशा खड्ड्यांमधून बस चालवताना जीवाची बाजी लावावी लागते. दरम्यान या बस स्थानकावर विद्यार्थ्यांची देखील मोठी वर्दळ असते. खड्ड्यातून बस पकडताना अनेकदा महिला, मुली, वृद्ध माणसं पडत असल्याच्या घटना देखील घडत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना समोर परिस्थिती दिसत असताना देखील ते आंधळेपणाची भूमिका बजावत असल्याचा संताप प्रवाशांनी व्यक्त केला आहे.
नाशिक रोडचं मेन स्टँड आहे आणि इथे खूप खड्डे वगैरे झाले पावसामुळे. इथं कुणीच लक्ष देत नाहीये आणि इथे जाणाऱ्या येणाऱ्यांचे खूप हाल होत आहे. पाणी पण खूप साचलेलं आहे आणि इथे याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी. आमचे खूप हाल होत आहे. तुम्ही लवकरात लवकर याची दुरुस्ती करावी अशी आमची इच्छा.
आम्ही रोज सिन्नरवरनं अपडाऊन करतो. आम्हाला अपडाऊन करून जवळपास एक वर्ष झालं. आम्ही एक वर्षापासून हे खड्डे बघतोय इथे. या खड्ड्यांमुळे लोकांना खूप त्रास होतो इथल्या. इथे दुखापत पण होऊ शकते जे बसमध्ये लोक असतात त्यांना. सो लवकरात लवकर हे खड्डे बुजवले जावे हीच आमची नम्र विनंती. गुडघ्यापर्यंत खड्डे पडलेले इथे. सो बस आदळल्या जातं, त्याचं टायर खड्ड्यामध्ये पडतं, बसेसचं पण नुकसान होतं. त्या बसमध्ये बसलेल्या लोकांना पण सेफ फील होत नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे खड्डे बुजवले जावे.
प्रिया कुरमभट्टी या ठिकाणी मी बस स्टँडवर आले. मला भगूर येथे जायचे होते, पण इथली जी अवस्था बघितली, या ठिकाणी खड्डे आहेत, वृद्ध, वयोवृद्ध, नंतर विद्यार्थी इथे प्रवास करतात. हो, आणि या ठिकाणी काहीतरी व्यवस्था करावी, दुरुस्ती करावी आणि कॉन्क्रिटीकरण करावं, या ठिकाणी डांबरीकरण करावं आणि प्रवाशांचे हाल होऊ नये हीच एवढीच कळकळीची विनंती आहे. कारण ते बघून वाईट वाटतं. आणि जाणारे येणारे, अपडाऊन करणारे, बसेस जातात येतात आणि अनेक ठिकाणी रस्त्यांवर देखील हेच प्रॉब्लेम आहेत, जाता येता आपल्याला दिसतं. मी एक नागरिक म्हणून विनंती करते आहे गव्हर्नमेंटला की लवकरात लवकर याची काहीतरी दखल घ्यावी त्यांनी. आणि बसेस देखील इथून आपण विश्वास ठेवून बसेसने प्रवास करतो, इथे येतो, त्यासाठी काहीतरी तुम्ही करावं.
खरं तर नाशिक रोड बस स्थानक हे नाशिकचं प्रवेशद्वार समजलं जातं. रेल्वेने किंवा पुणे, शिर्डी, अहिल्यानगरकडून येणाऱ्या प्रवाशांसाठी हे बस स्थानक मुख्य केंद्र आहे. बाहेरील जिल्ह्यातून, राज्यभरातून पर्यटनासाठी, धार्मिक विधीसाठी येणाऱ्या नागरिकांपुढे नाशिक शहराचं हे ओंगळवाणं घडणारं दर्शन हे लाजवणारं आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.